Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा साडीबद्दल जी भारतीय परंपरेचं प्रतीक आहे आणि प्रत्येक स्त्रीच्या मनातील खास जागा जिंकून बसलेली आहे, ती म्हणजे कांजीवरम किंवा कांचीपुरम साडी. सुंदर रेशमी कापड, सोन्याच्या जरीची नाजूक नक्षी आणि त्यामागची हजारो वर्षांची परंपरा. या साडीचा प्रवास जितका मोहक आहे तितकाच तिचा आजचा ट्रेंडही खास आहे. सणासुदीचे दिवस आलेले आहेत आणि त्यासाठी आपण खास साड्या खरेदी करायला जातो. अशा वेळेला आपण एका खास साडीच्या शोधात असतो, तर कांचीपुरम साडी तुम्ही घेऊ शकता. ही साडी शुद्ध रेशीमपासून बनवली जाते. खऱ्या सोन्या चांदीच्या जरीने विणकाम केले जाते. साधी साडी 10-15 वर्षे तर लग्नाची कांजीवरम आयुष्यभर टिकते. मंदिर, मोर, हत्ती, पुतळे, फुलांची नक्षी, प्रत्येक डिझाईन पारंपरिक आणि राजेशाही दिसते. बॉलिवूडपासून ते साऊथच्या हिरोईन्सपर्यंत सर्वांनी ही साडी आपल्या खास प्रसंगी परिधान केलेली आहे. साडीची किंमत ही साडीतील रेशमची गुणवत्ता, जरीचं काम, डिझाईन यावर ठरते. म्हणून ही साडी म्हणजे फक्त कपडा नाही तर एक गुंतवणूक सुद्धा आहे. कांजीवरम साडीमध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळे प्रकार पाहू शकता, जसे की ट्रॅडिशनल कांचीपुरम साडी, जड जरी काम असलेली, लग्न आणि पारंपरिक सोहळ्यांसाठी वापरली जाते. डार्क रंग, सोन्याच्या जरीची बॉर्डर, मंदिर नक्षी हे मुख्य वैशिष्ट्य असते. दुसरा प्रकार म्हणजे मॉडर्न लाईट वेट कांचीपुरम साडी, हलक्या वजनाची, वापरण्यास सोपी, रिसेप्शन पार्टी किंवा ऑफिस इव्हेंटसाठी अगदी योग्य आहे. हाफ अँड हाफ कांचीपुरम साडी, दोन वेगवेगळे रंग एकत्र विणलेले असतात. तरुण मुलींसाठी आकर्षक व फॅशनेबल ऑप्शन आहे. टेम्पल बॉर्डर कांचीपुरम साडी सुद्धा आजकाल खूप गाजते आहे. मंदिर, गजरा, हत्ती, मोर यांच्या नक्षीच्या बॉर्डरसह असते. खूप पारंपरिक लुक देणारी आहे. चेक्स डिझाईन असलेली कांचीपुरम साडी, तर असे त्याच्यावरती चेक्स असतात, साधेपणातही एकदम रॉयल फील देते. कॉन्ट्रास्ट बॉर्डर कांचीपुरम साडी, जसे की साडीचा रंग एक आणि बॉर्डर पूर्णपणे कॉन्ट्रास्ट रंगात असते. आजच्या काळात हा पॅटर्न खूप ट्रेंडी आहे. आणखीन एक खास प्रकार म्हणजे वेडिंग कांचीपुरम साडी. वधूसाठी खास डिझाईन, जड जरी आणि गडद रंग असलेली साडी असते. लाल, सोनेरी, हिरवी, जांभळी ही लोकप्रिय रंगसंगती असतात. डिझायनर कांचीपुरम साडी आहे, त्यामध्ये modern pattern, sequins, stone work हे काही असते. फ्युजन फॅशनसाठी अगदी योग्य आहे. ब्लाऊज डिझाईन म्हटलं तर कांचीपुरम साडीच्या जरी बॉर्डरशी मॅच होणारा ब्लाऊज नेहमीच उठून दिसतो. हाय नेक किंवा फुल स्लीव्ज ब्लाऊज तुम्हाला एक पारंपरिक आणि रॉयल फील देतो. कटवर्क किंवा स्लीवलेस ब्लाऊज मॉडर्न पार्टीसाठी लुक चांगला ठरेल. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज नेहमी ट्रेंडी वाटतो.
पण जर साडी आपली एकाच रंगात असेल तर तुम्ही त्याच रंगाचा ब्लाऊज वापरला तरी खूप छान उठून दिसणार आहे. या साडीबरोबर सोन्याचे दागिने परिधान केले तर अगदी राणीचा लुक मिळतो. मॉडर्न टच हवा असेल तर तुम्ही डायमंड किंवा ऑक्सिडाइज ज्वेलरी घालू शकता. पारंपरिक साऊथ इंडियन लुक हवा असेल तर हाय बन हेअरस्टाईल आणि गजरा ट्राय करा. सणांसाठी लुक हवा असेल तर एकदम डार्क कलर निवडा, त्याच्याबरोबर टेम्पल ज्वेलरी वेअर करा, केसांमध्ये गजरा घाला. लग्न समारंभासाठी हवा असेल तर तुम्ही असे लाईट कलर सुद्धा वापरू शकता. लाल, हिरवी, सोनेरी कांजीवरम पण छान दिसेल आणि त्याच्याबरोबर सोन्याचे दागिने कॅरी करा. म्हणजेच कांजीवरम साडी ही फक्त कपड्याचा तुकडा नाही तर परंपरा, राजेशाही आणि सौंदर्याचं जिवंत प्रतीक आहे. तुमच्याकडे कांजीवरम साडी असेल तर ती जपा, कारण ती फक्त आजच्यासाठी नाही तर पुढच्या पिढ्यांसाठीही आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात परत अशाच व्हिडिओसोबत. Till then, take care, bye.